नमस्ते. आपलं नाशिक आपली माणसं. मी आज एका खास ठिकाणी बसलेली आहे. तुम्हाला हे सगळं नेपथ्य बघून असं वाटेल की मी एखाद्या मंदिरामध्ये वगैरे बसलेली आहे की काय, पण मी एका साई छत्र या पान दुकानामध्ये बसलेली आहे. पान आरोग्यासाठी अतिशय गुणकारी. पान आणि चुना एकत्र करून खाल्लं तर कॅल्शियमच्या गोळ्या खाण्याची सुद्धा आपल्याला गरज पडत नाही. परंतु पान टपरीच्या तिथे स्त्रिया मुली जाणारच नाहीत, कारण पान टपरीमध्ये असलेला तंबाखू, सिगरेट आणि यामुळे मुलींनी तिथं जायचंच नाही असं निषिद्ध ठिकाण. परंतु खरं सांगायचं तर सगळ्या गावाची सामाजिक, आरोग्याची, राजकीय नस ओळखण्याचं एकमेव ठिकाण हे पानटपरी असतं. तांबोळी समाज अनेक वर्षापासून ह्या पान व्यवसायामध्ये आहे. आता मी अशा व्यक्तीच्या सोबत बसलेले आहे की पंकज लहानगे गेल्या तीन पिढ्यांपासून या व्यवसायामध्ये आहेत. या दुकानाचं एक वैशिष्ट्य आहे की या दुकानामध्ये प्रवेश केल्यापासून जाईपर्यंत आपल्याला आपल्याला मंदिरात असल्याचा फील येतो. काय आहे त्याच्या मागचं कारण आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पान जे आहे तर पानाला आपण देवता मानतो. पान, नागवेलीचं पान आपण पूजेला वगैरे वापरतो, तर त्याचं एक पानाचं मंदिर.
बरोबर आहे. केव्हा तुम्ही तुम म्हणजे तुमचे आजोबा केव्हा साधारण केव्हा इथं आले आणि कुठे त्यांनी व्यवसाय सुरू केला?
आजोबा साधारण एकोणीसशे सत्तर सत्तरच्या आसपास नाशिकमध्ये आले आणि अशोक स्तंभ आहे, अशोक स्तंभावर मयूर हॉटेलच्या समोर आमचं छोटंसं पानाचं आजोबांचं दुकान होतं.
हो हो हा
तर आजोबांचं पानाचं दुकान म्हणजे पूर्ण त्यावेळेस जे नाशिक गाव होतं, गावाच्या वेशीवर एक मध्यभागी एक त्यांचंच एक दुकान असल्यामुळे सगळं गाव तिथे गोळा व्हायचं.
हा
आणि
मला असं आठवतंय की तुमच्या वडिलांनी ह्या व्यवसायामध्ये पदार्पण केल्यानंतर त्यांनी एक नाशिकसाठी फार अनोखा संदेश दिला आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने ह्या संदेशाचं पालन केलं तर नाशिकमध्ये आता जी गुन्हेगारी वाढलेली आहे आणि असं म्हणतात की अनेक मादक द्रव्यांचं सेवन केल्यामुळे, गुटख्यासारख्या गोष्टींचं सेवन केल्यामुळे आपण बघितलं की सिगरेटच्या पॅकेटवर इतक्या मोठ्या मोठ्या सगळ्या सूचना लिहिलेल्या असतात. मी स्वतः सुद्धा मगई पान खायला रोज या ठिकाणी येते आणि खरंच ही सामाजिक बांधिलकी जोपासली, आर्थिक विवंचना सोसून जोपासली आणि समाजामध्ये फार मोलाचा संदेश दिला. व्यसनांचं प्रमाण हे प्रचंड प्रमाणामध्ये वाढतंय आणि हे एक पैसा मिळवून देण्याचं साधन पान दुकानदारांसाठी पण असतं. पण असं असताना त्या पैशाला लाथ मारून एक चांगला संदेश दिला आणि त्यांनी कशी सुरुवात केली आणि काय संदेश दिला.
याला आपल्याकडनं कोणाला हानी पोचणार नाही या गोष्टींची काळजी आपण घेतली पाहिजे आणि त्याची सुरुवात ही आपण आपल्यापासून केली पाहिजे. आणि मग त्याच्यानंतर त्या काळी आमच्या वडिलांनी सगळ्या पान दुकानदारांना आवाहन केलं होतं की तुम्ही सिगरेट आणि गुटखा विकू नका, त्याच्याने पानाचं महत्व कमी होईल आणि पान दुकानाकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो लोकांचा बदलेल. त्यामुळे ते असं सुरुवात झाल्यानंतर बराच काळ हा कठीण काळ होता. सिगरेट आणि गुटख्याचं मार्केट इतकं प्रचंड वाढलेलं होतं की त्याच्यामुळे पान हे कुणी हळूहळू कमी व्हायला लागलं होतं.
बरोबर आहे.
आणि पानाचा पानाचा जो व्यवसाय होता, पान लावण्यात जेवढा वेळ लागतो तेवढा वेळ चार दहा पुड्या तोडून पटकन द्यायचे आहे, सिगरेट पटकन देऊन टाकायची आहे, कष्ट कमी झाले होते.
मी तुम्हाला खरंच सलाम करते आणि तुमच्या कार्याला सलाम करते. असंच तुम्ही एक समाजसेवेचं जे व्रत अंगीकारलंय ते असंच जोपासावं अशी एक अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.